नागपूरमध्ये काल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केला. तुम्ही सरकारला ताकद दिली तर आम्ही ही रक्कम वाढवत नेऊ, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. जसे पैसे खात्यात आले तसे विरोधकांचे चेहरे पडले, बुरी नजर वाले तेरा मुंह काला, असा जोरदार हल्लाबोल सत्ताधाऱ्यांनी केलाय. तर फडणवीस आणि अजित पवार यांनीही विरोधकांवर निशाणा साधला.
की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही. आणि म्हणून काय काय प्रयत्न करतात, म्हणाले ही योजना फसवी आहे, ही चुनावी जुमला आहे, हे फक्त घोषणा आहे, पैसे काय येणार नाहीत, वाट बघत बसा. पैसे जसे खात्यामध्ये यायला लागले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला, अशी परिस्थिती झाली माझ्या बहिणींनो. आणि मग म्हणाले काही लोक, लवकर पैसे काढून घ्या, लवकर पैसे काढून घ्या, नाही तर सरकार पैसे काढून घेईल. हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही.
राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष असू शकतात, पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा. सांगा, बंद करायच्या का? जरा तुम्ही सांगा, बंद करायच्या का? या योजना बंद नाही करायच्या आहेत, पण हे लोक या ठिकाणी कोर्टात गेले आहेत. पण माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा देवा भाऊ या ठिकाणी आहे, अरे हायकोर्टामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा करू, आम्हाला या राखीची आण आहे. काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही. त्याकरता प्रयत्नांची शर्त करून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये केस लढवू.
ही योजना पुढे चालू ठेवायची असेल तर नोव्हेंबर मध्ये पर्यंत तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. नोव्हेंबरला इथं निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काही ठिकाणी धनुष्यबाण, काही ठिकाणी कमळ आणि काही ठिकाणी घड्याळ असे चिन्ह घेऊन आमचे उमेदवार 288 उभे राहणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो, माझ्या मायमाऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे 5 वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो.